हां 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 धर धर मिनू, धर इकडं, धर धर.
चिंगी आहे ती.
चल चल, घे घे. हां चल, तू आली का? हावरी कुठली. सिंबा पळू नको का जाऊ. चल गुरगुर गुरगुर. हे अंधार चिंगे तुला, अंधार येऊ किती आहे इथं. चिंगे धर इथं तुला. थांबा, शिंबाचं घेते. घेऊ का शिंबा? सोड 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 सोड, हात हात सोड. हे ग, चल चल हड. चल धर खाली देव इकडं, पळू नको शिंबा तू. अगं अगं इकडे अगं घे, मिनू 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 तिथे घेऊन आली तिकडं. मिनू ए इकडं, तिकडं नको जाऊ. शिंबा कुठे आहे ग? चल धर धर खाली, धर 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 खाली. आणि इकडं खाली खाली इकडं. हड. कासाची पिशवी आत नेली का? ए म्याव म्याव काय? चल तिकडं चल, सोड सोड तिकडं, चल तिकडं चल बाय. असं असतं का कुठं? असं असतं का कुठं? एवढं कणीस आवडतंय. थांब, दुसरं कणीस आणते. मीनू तुला नाही कणीस? चिंगीला धर धर चिंगे तुला. एवढे कणसं कसे आवडते तरी तुम्हाला? लोक मटण खातील, लोकांची मांजरं. म्याव म्याव करायचं नाही, आपलं आपलं खायचं आधी. बघा हे हावरी कशी घेऊन पळती परत. हा घे. हो हो खिता हे शिंबा, हो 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 आता शिंबा सोड. खा खा, मकाचे कणसं खाता तुम्ही. तुझं हे हे खा, हे खा, तुझं तुझं खा, तुझं तुझं खा, खा खा, तुझं तुझं खा.
बास कर आता, चल.
हा हे खा, हे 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 खा खा, हे चल. ही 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 लय ही ठोंब्या लय आगाव, ही ठोंब्या लय आगाव आहे. चल चल जाऊ आपण आत, चल <laughs> चल आपण आत जाऊ घरात, चल. हा हा चल, सोड सोड सोड. मला संपलं पाहिजे त्याचं. थांब, दुसरं देते बाय तुला.
थांब, देते तुला. Okay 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 okay. ते हं. हे कोणाचं आहे? इथं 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 बघ. ओके, हां थांब. हं, धरे आणि दे शिंबाला, दे शिंबाला, दे दे शिंबाला, हे दे शिंबाला. धरू नको हातानं. शिंबाला दे, शिंबाला दे, धरू नको. शिवाय देते का आम्हाला? सोड. शिवाय देते का तू? सोड. बर खा. हां, दे. बर खा खा खा. दे दे दे. शिवाय देते. बर खा.